या ठिकाणी खो खो खेळताना या ठिकाणी पाहायला मिळतात. भाऊ, काय सांगशील, खो खो खेळताय आपण या ठिकाणी?
हे सारखा आमच्या आरक्षणाचा खो खो लावला ह्याने. हा खो खो ह्या राजकारण्याने बंद करावा एवढीच आमची मागणी आहे.
नक्कीच राजकारण्यांकडून या ठिकाणी खो खो लावलेलं आहे. तर काय दादा, काय सांगशील, रस्त्यात स्थानकात खो खो खेळतोय?
काय नाही, खो खो खेळतोय, आनंद साजरा करतोय आम्ही आमचा रेल्वे स्टेशनवर. अजून आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे, बाकी काहीच मागणी नाही आमची.
नक्कीच आरक्षण भेटलं पाहिजे, मात्र तोपर्यंत आम्ही आनंद साजरा करतच राहू अशी भावना या ठिकाणी जी आहे ते आंदोलकाकडून व्यक्त करण्यात आली आहे. कॅमेरा पर्सन रोहित शिगवण, मी संजय गडदे, Saam T V news, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.